मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इंद्र आणि राणीचे जोरदार भांडणं चाललेले आहेत. दोघांचे भांडणं होतात आणि आता राणी आणि इंद्र एकमेकाला समजून नाही घेत. राणी इंद्राला समजून पण घेत नाही आणि त्याचं बोलणं पण ऐकत नाही. ती म्हणते की इंद्र सर, मला तुमचा चेहरा आता पुन्हा एकदा बघायचा नाही आहे. इंद्र सर, तुम्ही माझ्या आयुष्यातून निघून जा. इंद्र सर, तुम्ही किती खोटं वागलात. अहो एवढं खोटं कोणी बोलत नाही आणि एवढं खोटं कोणी वागत पण नाही. हे सगळं प्लॅन तर त्या मालतीचा असतो. तिला या दोघांमध्ये भांडणं लावायचे असतात आणि ते ते तिचा प्लॅन सक्सेस होतो आणि राणी पण आता घर सोडून निघून जायला निघते. ती रडत रडत चाललेली असते रोडनी. तर इकडं इंद्र हातबल होऊन खाली बसतो आणि डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की आज मी जिथं तिला प्रपोज गुडघ्यावर बसून फूल देऊन प्रपोज करणार तिथेच आज मी स्वतः हातबल होऊन बसलोय, स्वतः टेन्शनमध्ये बसलोय. आता काय करू मी राणी, मला तर काहीच कळत नाहीये. राणी, तू का मला सोडून गेली आहेस, असं तो म्हणत असतो आणि खूप रडत असतो. आणि आता तो पण आता तिच्या पाठीमागे जायला निघतो. तो म्हणतो की कुठं शोधू मी आता राणीला, राणी कुठं गेली असेल, स्वतःचा जीव घ्यायचा ती प्रयत्न तर करत नसेल ना, स्वतःच्या जीवाला बरं वाईट केलं तर खूप अवघड होईल, तिला आता मला वाचवायला हवं, असं इंद्र म्हणतो. आणि आता शोधा धावत पळत असतो तो रोडनी. आता पळत असताना इकडं जी राणी आहे ती रोडनी चाललेली असते. तर आता रोडनी चाललेली असते, तिला आठवतं इंद्राने तिला आधी किती त्रास दिला, किती जीव लावला, हे सगळं तिला आठवत असतं. ती म्हणत असते की इंद्र सरांचा कोणता चेहरा खरा आहे, पहिला की आत्ता जो आहे तो खरा आहे, नेमकं इंद्र सर कसे खरे आहेत मला काहीच कळत नाहीये, असं म्हणून हतबल होऊन ती पण आता विचार करत रडत चाललेली असते रोडनी. तेवढ्यात तिचा पाय घसरतो आणि एका खाली ती दगडावरून घसरते आणि खाली पडते. तर आता इकडं जो इंद्र आहे तो तिच्या मागे पळत असतो. तो म्हणत असतो राणीने स्वतः जीवाचं काही केलं असेल का, बरं वाईट तर झालं नसेल ना राणीचं काही, असं म्हणत असतो. तो पण रडत पळत असतो. तेवढ्यात त्याला काहीतरी वाजण्याचा आवाज येतो आणि तो पण तिकडे पळत सुटतो. तर इकडे राणी खाली कोसळलेली असते. तर बघूया आता पुढील भागामध्ये नक्की आता काय घडणार आहे, नेमकं राणीसोबत आता काय घडल, राणीला काय होईल का, इंद्र वाचू शकेल का राणीचा जीव, हे सगळं बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.